तर सगळ्यात महत्त्वाचं, गणेश मंडळाच्या सर्व सभासदांना अं, मंचर पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही आलेलो आहोत आणि मंचर भागातील आणि तालुक्यातील काही महत्त्वाच्या मंडळांना आम्ही भेटी देणार आहोत. तर मंचर पोलीस स्टेशन दरवर्षी अं, गणेश उत्सव झाल्यानंतर चांगला देखावा असणारे असे क्रायटेरिया बरेच काही त्याच्यामध्ये पारितोषिक वितरण करत असतं आणि आम्ही त्या बॉडीमध्ये नेमले गेलेलो आहोत. त्याच्यामध्ये डॉक्टर ओंकार काजळे डॉक्टर असोसिएशनतर्फे आहेत, मी रोटरीच्या माध्यमातून आहे, अ, वकील असोसिएशनच्या माध्यमातून निगोट साहेब आहे, पत्रकार असोसिएशनच्या माध्यमातून वाळके साहेब आहेत आणि अनेक अ, मित्रमंडळी आमच्या बरोबर आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं, भविष्यामध्ये किंवा पुढच्या वर्षी मंचर पोलीस पोलीस स्टेशनला काय अपेक्षित आहे, तर थोडक्यात मी बोलणार आहे. गुणदान पद्धतीचा तक्ता त्यांनी तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही धर्मादाय कार्यालयाकडे नोंदणी केलेली असावी, मंचर पोलीस स्टेशनची परवानगी असावी, ग्रामपंचायत परवानगी असावी, जमा खर्च अहवाल असावा आणि मंडळास मिळालेली बक्षिसे. तर हे असतंच, अहवाल खर्च असतोच. नंतर सांस्कृतिक कार्यक्रम करणारं मंडळ असावं. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, गाणी, ऑर्केस्ट्रा, कथाकथन, विविध गुणदर्शन. पुढे मूर्तीची उंची, आगमन, निरोपाच्या वेळी वाद्यांचा वापर. पण आता ह्या विषयावर मी जास्त बोलणार नाही, गणपतीची आपल्या गणेशाची उंची पाहून, तर तो विषय तुमचा आहे. नंतरचा विषय असा आहे, गणेश उत्सव देखावा, त्यामध्ये जिवंत देखावा, मॉडेल, ऐतिहासिक देखावा, पौराणिक देखावा, वैज्ञानिक देखावा आणि सामाजिक उपक्रम. काल परवाच डॉक्टर ओंकार काजळे यांच्या माध्यमातून आपण सामाजिक उपक्रम एवढा मोठा केलाय, तर त्याला काही मार्क्स आहेत, तर ते आता डॉक्टर डॉक्टर तुम्हाला भरीव मार्क देणार, याच्यात काही शंका नाही. तर त्याच्यामध्ये वृक्षारोपण, रक्तदान, महिला सबलीकरण उपक्रम, गरजूंना मदत, गाव स्वच्छता मोहीम. आणि नंतरचा पॉईंट आहे कायमस्वरूपी उपाययोजना. त्याच्यामध्ये गावात चौकात सीसीटीव्ही फुटेज बसविणे, रस्ते श्रमदान करणे आणि सौर ऊर्जा दिवे लावणे. म्हणजे या भागात नाही का तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे लावले पाहिजे, असं मंचर पोलीस स्टेशनला अपेक्षित आहे. हा खरं तर हा तक्ता एस पी साहेबांनी मंचर पोलीस स्टेशनला हा क्रायटेरिया दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आंबेगाव तालुक्यामध्ये अशा पद्धतीने गणेश उत्सव साजरा झाला पाहिजे, हाच एक शुद्ध हेतू मंचर पोलीस स्टेशनचा आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही जनजागृती म्हणा आणि चालू वर्षी पारितोषिक वितरण करण्यासाठी आणि त्याची निवड करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. म्हणून पुढील काळामध्ये यावर्षी जे काय असेल ते ऑब्झर्वेशन आम्ही करून जाणारच आहोत, पण पुढील काळात या सगळ्या क्रायटेरियामध्ये आपण बसला पाहिजे आणि आपल्या मंडळाचा बाल विजय गणेश मंडळाचा पहिला क्रमांक यावा ही सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.